City News, वसा जनसेवेचा.
मयुरी गौरव ठोसर प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या न्यायिक मागणीसाठी आज बुलढाणा शहर नागरिक समन्वय समितीने आक्रोश मोर्चा काढला. संगम चौकातील शिवस्मारक येथून काढण्यात आलेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकून जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. बुलढाण्याच्या मयुरी बुडुकले हिचा दहा मे रोजी जळगाव खानदेश येथील गौरव ठोसर याच्याशी विवाह झाला होता. मात्र लग्नाच्या चार महिन्यानंतरच मयुरीचा मृत्यू झाला. तिने आत्महत्या केल्याचे सासरकडच्या लोकांकडून दाखवण्याचा प्रयत्न झालाय. मात्र ही आत्महत्या नसून ती हत्या असल्याच्या भावना माहेरकडील नातेवाईकांनी व्यक्त केल्या आहेत. मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणेकरांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व राजकीय पक्षीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी त्याचबरोबर महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
लेक मयुरीताई यांची जी काही हत्या झालेली आहे, या हत्येचा आम्ही सर्व पुरुष आणि महिलांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. ही जी घटना आहे, ही घटना वारंवार महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि आज जर बघितलं तर मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये घडत आहे आणि ही घडते तर ही खूप घृणास्पद बाब आहे आणि आमच्या महिला कुठेतरी असुरक्षित आहेत हे इथे जाणवलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचे जे दोषी आहेत त्या दोषींना कठोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीची शिक्षा होत असताना ती लवकरात लवकर होऊन आमच्या मयुरीताईला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची सर्वांच्या वतीने.
तर आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही आदरणीय आमच्या मृतक ज्या आहेत मयुरीताई, तर यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहेत आणि खरंच या लोकांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. ज्याप्रमाणे लोक सांगतात की महिलांना आदरपूर्वक वागणूक द्यावी, आदर सन्मानपूर्वक वागणूक द्यावी आणि आज नवरात्राचा महोत्सव चालू असताना सुद्धा अशा अनेक घटना या जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल ज्या घडत आहे, याचं कारण की महिला सुरक्षित नाहीये आणि जे लोक आहेत ते भ्रष्ट बुद्धीचे की ज्यांनी वारंवार नुसते फक्त पैशाची मागणी करून मुलींना छळतायत आणि त्यांना मारून डायरेक्ट मारून टाकतायत, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशीच एक आमची मागणी आहे. म्हणजे पुन्हा कोणाच मुलीला मुलीचा बळी जाणार नाही आणि तिला असं या याला सामोरं जायचं कारण पडणार नाही. म्हणून माझी सगळ्या सगळ्या महिला मंडळींना सोबत घेऊन आमची एकच विनंती आहे की त्या दोषींना फक्त कठोर शिक्षा झाली पाहिजे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.